नाशिकसह येवल्यामध्ये अनेक गावांना वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाचा तडाखा दिसून आलाय. यावेळी अनेक घरांची पडझड देखील झाली आहे, तर छताचे पत्रे लांबून शेतामध्ये उडून गेलेत. घराची भिंत कोसळून तीन ते चार जण जखमी झाले असून शासनाने त्वरित मदत द्यावी अशी मागणी शेतकरी करतात. नंदुरबार जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे मोठं नुकसान झालंय. शहादा तालुक्यातील फेस या ठिकाणी फळभाजीच्या शेतीला देखील याचा मोठा फटका बसलाय. तब्बल दीड एकरमध्ये वांग्याच्या पिकाचं नुकसान झालंय. यामुळे शेतकरी अडचणीत सापडला. वादळी वाऱ्यामुळे आता जालन्यातील धार कल्याण परिसरातील घरावर पत्रे उडून गेलेत आणि यामुळे घरातील संसार उपयोगी वस्तूंसह घरामध्ये साठवलेले धान्याचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. काही भागात काल वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस झाला. जालन्यातील जनजीवन विस्कळीत झालंय.